असे प्रत्येकाचे वेगवेगळे छंद असतात. मी ग्रामीण भागामधून आलेलो आहे. ग्रामीण भागामध्ये आमच्याकडे आम्ही लहानपणी विविध म्हणजे धनुष्यबाण बनवणे किंवा ते गवत असतं त्याच्यापासून टोपी बनवणे. तर त्यावेळेस मला असं बऱ्याचशा वस्तू मी बनवल्या, कारण आमच्याकडे वारली पेंटिंग जी म्हणतात, आत्ता कुठे या वारली पेंटिंगला म्हणजे जे लोक साडीवर वगैरे करतात त्यांनी ती साडी चांगल्या याला विकली जाते. पण अशा काही वारली पेंटिंग्स म्हणजे एखादा कप, त्या कपवर वारली पेंटिंग बनवली तर तो 5 रुपयाचा कप तो 100 रुपयाला पण जातो. मोबाईल हां, तर मी माझ्या शेतावर मी असे बरेच प्रयोग केलेले आहेत.
बॅगेंवर आहेत वारली पेंटिंग, रुमालांवर आहे.
तर एक छोटंसं प्रात्यक्षिक करून दाखवतो. म्हणजे टोपी बनवणे हे तर प्रत्येकालाच येते कागदाची टोपी. गवतापासून टोपी बनवणे ते पण तुम्हाला माहिती असेल, लहानपणी आपण बनवलेली आहे. म्हणजे जेव्हा आपण ते बैल सांभाळायला जातो ती बसल्या बसल्या त्यापासून ती टोपी वगैरे बनवलेली आहे. तर एक छोटंसं रुमालापासून एक वस्तू मी बनवून दाखवतो. मला खूप असे छंद आहेत. मी माझ्या फार्म हाऊसवर, म्हणजे जो आमच्याकडे शेतामध्ये कोणी आंबे लावतं, काजू लावतं, तर त्या ठिकाणी आमचं एक छोटंसं घर आहे. त्या ठिकाणी मी धनुष्यबाण बनवलेले आहेत. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. कधी एखादा मित्र आला शिक्षक माझ्याकडे, तर मी या रुमालापासून, जवार रुमालापासून मी तुम्हाला एक चालता बोलता उंदीर बनवून दाखवणार आहे.
दोन कागद दिलो मी आता.
बघा कृती कशी. उंदराचे कान, शेपटी, त्याचं तोंड. 2 मिनिट नाही, अजून तर पुढे आहे. ते 2 मिनिटं डोळे बंद करायचे सगळ्यांनी. फक्त तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणजे सुलभ त्यांनी डोळे उघडे ठेवावे, म्हणजे त्यांना कळेल. बाकीच्यांनी प्लीज, हां, नाहीतर तसा उंदीर पण सोडला जाईल पुढे.
Sameer sir, sir, sir.
अरे वा, अरे वा, छान होणार.
ठीक आहे, डबल करूया पाठीमागच्यांना.
दोन वेळा गाठ मारली ना.
आणि आमच्या शाळेत पण ते एखाद्या वर्गात चुकून गेलो लहान वर्गामध्ये, तर मग त्यांना हे करून दाखवल्यानंतर सर साप बनवून दाखवा, काही साप आहे, पण म्हटलं अभ्यास केला नाही ना तर बघा. Thank you.